हा, चालू करा.
पहिलं काय इकडनं द्यायचं का तिकडनं?
जावा जावा.
हा, चला घ्या, घाला. एक तुमचं. पटापटा घाला, चला फास्ट. हमारे लोकांचे घेऊन हो, तुम्हाला नाही. हा, चलो आता तिकडे तीन चेंज करा गौस भैया. आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जेवण आहे.
हा.
माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अशरफ वनकर भैया यांच्या ग्रुपतर्फे सावली बेघर निवारा केंद्रामध्ये जे निराधार लोक आहेत यांना एक वेळचं गोड जेवणाची सोय केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व माननीय सुधीरदादा गाडगीळ साहेब यांना वाढदिवस शुभेच्छा. आणि दादांनी जे आवाहन केलेलं त्या पद्धतीनं सर्व लोकांनी असंच गोरगरीब गरजू लोकांना अन्नदान व अन्नदान करावे, जेवणाच्या माध्यमातून व धान्याच्या माध्यमातून करावे, हीच माझी नम्र विनंती.
जेवणाच्या माध्यमात.